नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज शेतात आलेली आहे मी. संध्याकाळचा आज हा व्हिडिओ आहे. सकाळी काय काढायला जमलं नाही व्हिडिओ. तर भाज्या नेण्यासाठी मी शेतात आलेली आहे आणि आता सूर्य अस्त व्हायला थोडासा वेळ आहे. तर ह्या भाज्या न्याव्यात ताज्या म्हणून आम्ही आलो आहोत इकडे शेतात.
येत लागला लागला याला.
तर हे पहा, ही आहे कांद्याची पात, हिरवागार कांदा. तर ह्याची मी आता पात घेणार आहे. कांद्याच्या पातीची भाजी सर्वांनाच आमच्याकडे फार आवडते. तर ही अशी ताजी ताजी कांद्याची पात आता घेते मी. इकडे ऊस लावलेला आहे. ऊसात पण आता थोडीशी आम्ही कोथिंबीर आणि ते परत लावलेलं आहे, ते महिनाभरानं येईल आता. ते पहा किती हिरवेगार छान पात आहे. त्यानंतर परत थोडीशी मग कोथिंबीर पण घेतली. तर अशा शेतातल्या ताज्या भाज्या खूप छान वाटतात. कोथिंबीर पहा किती हिरवीगार आहे ही कोथिंबीर. आणि त्यानंतर आता वाटाणा तोडणार आहे. तर हे आहे वाटाण्याचं शेत आणि हे पहा किती शेंगा लगडल्या आहेत झाडांना सगळ्या. आणि आता मी शेंगा या तोडून घेते आहे. ज्या शेंगा भरलेल्या आहेत त्या शेंगा अशा शोधून शोधून तोडाव्या लागतात. तर आमच्याकडचा पुरंदरचा हा वाटाणा खूपच चवीला छान असतो आणि गोड असतो. इथल्या परिसरामध्ये फेमस आहे हा पुरंदरचा वाटाणा. हे पहा किती छान हिरवागार असा वाटाणा आहे आणि चवीला तर हा एकदम गोड चव असते वाटाण्याची अशी या. आणि पूर्ण अशा जाळ्या सगळ्या त्या वाटाण्याच्या लगडल्या आहेत शेंगांनी. हे पहा जवळून दाखवते मी तुम्हाला, पहा किती शेंगा आलेल्या आहेत. तर आता मी हे शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. आधी शेंगा तोडून मग नंतर मी आता बाकीच्या भाज्या घेते, पात वगैरे.
अशा शेंगा मोठ्या मोठ्या ज्या दाणे भरलेले शेंगा आहेत त्या तोडून घ्यायच्या असतात. आता मी जरा कांद्याची पात घेते काढून भाजीसाठी. त्यानंतर जरा कोथिंबीर आणि ते घेऊन मग आम्ही घरी जाणार आहोत. तर हे पहा इकडं आहे हे पावट्याचं, हा पानवडी पावटा आहे, निळी फुलं असलेला. आणि हे खूप सुंदर असं दृश्य आहे, निळीशार फुलं आणि त्यावर गावठी ह्या शेंगा. फुलांचा रंग पहा किती सुंदर आहे. तर याला आमच्याकडे पानवडी पावटा बोलतात. हा गावठी वाण आहे हा, आणि हा चवीला खूप छान असतो हा. आणि इकडे पहा हे आहेत आमच्या आजूबाजूची घरं आणि इकडे दिसतंय ते माझं घर आहे. आणि आता सूर्यास्त व्हायला लागलेला आहे. आता आम्ही घरी जाणार आहोत. तर आजचा हा फ्रेश भाजीपाला तोडतानाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.